हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नागच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आमच्या आहोंनी सगळं झाडू लोट करून घेतली आणि आज गुरुवारही होता आणि छान असा योग होता, त्यामुळं आज गणेश जयंती पण होती. तर म्हटलं चला आज जरा वेगळं काहीतरी, आणि आजच्या दिवसाला वेगळाच अर्थ आहे बरं का, म्हणजे आमच्यासाठी तरी. आणि छान असा सूर्योदय पण झाला होता. तर छान असा अर्थ आहे मी का म्हणले, तर आजपासून आम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकतो. म्हणजे कसं होतं, वर्षश्राद्ध झालेले आहे माझ्या सासऱ्यांचं आता, त्यामुळे आम्ही देवांना कुठलाही काही आमच्या आवडीने नैवेद्य बनवू शकतो. तर बरेच दिवस झालं आम्ही फक्त पूजा करायचो आणि नैवेद्य नसल्यामुळे देवपूजाच अपुरी वाटायची. तर आज म्हणजे योग असा आला आहे की गणेश जयंती असल्यामुळे तर गणपती बाप्पांचे मोदक तर बनवायचेच होते. आणि पूजा केल्यानंतर समईला बघा तुम्ही, खूप सुंदर असं चंद्रकोरसारखं आणि म्हणतात ना हाटचेप तसं आलं होता आणि खूप छान असं फुल आलं होतं. तर मला म्हणजे आनंदच वाटला जरा थोडासा आणि छान असा गणपती बाप्पांनी संकेत दिला असं मी समजते. आता कसं होतं, हे संकेत ओळखणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे बरं का. तर गणपती बाप्पांची पूजा दिसते का तुम्हाला, खूप सुंदर अशी पूजा झाली होती आणि जास्वंदीची फुलं असली तर अजूनच छान आपल्या पूजेला चार चांद लागतात असं म्हणायला हरकतच नाही. चला आता देवपूजा वगैरे झाली आणि मी घरातलं काम आवरायला सुरुवात केली होती आणि मला जायचं होतं थोडंसं भाजीपाला आणण्यासाठी आणि थोडंसं माझंही काम होतं. तर मी जिकडं जाईल तिकडं दत्त महाराज आपल्या पाठीशी आहेत आणि स्वामी असं समजायला हरकतच नाही. तर तिथेही दत्त महाराजांचं दर्शन झालं. तर खरंच खूप सुंदर अशी पितळेची मूर्ती होती तिथं आणि खूप सुंदर अशी मूर्ती होती. तर दर्शन घेतलं आम्ही सुद्धा दोघांनी.
आलेले होते आणि इथं मस्त असं मंदिर आहे इथं.
आणि परीचे पप्पा तोपर्यंत जरा थोडेसे बाहेर गेले होते, तर मी थांबले होते.
तर मग छान अशी पूजा
तर त्यांची वाट पाहत बसले होते. तर तिथेही मंदिर होतं ना, तर खरंच म्हणजे त्यांच्याकडे जाईल तिकडे दत्त महाराज असं छान वाटलं मला. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आणि जे भाजीपाला आणला होता तर म्हणलं चला आता सगळं व्यवस्थित करून ठेवायचा होता, निवडून ठेवायचा होता मला. तर गाजर वगैरे आता जरा स्वस्त झालेले आहेत बरं का, गाजर वाटाणा वगैरे तर मी जास्त घेऊन ठेवलं होतं. कसं होतं, मुलांना पण गाजरचा हलवा वगैरे आवडतो, तर मी घेऊन ठेवलं. आणि दुर्मिळ भाजी म्हणजे आपली हरभऱ्याची भाजी ही लवकर काही मिळत नाही, तर मला तर खरंच खूप आवडते, तर मी घेऊन येत असते ज्यावेळेस मला जिथं दिसेल तिथं. तर भाजीपाला आणला आणि त्यानंतर परीच्या पप्पांनी पारायण वाचण्यासाठी बसले होते. तर एक दिवशी पारायण होतं बरं का आपलं. तर हे पारायण छान वाटतं असं एखाद्या दिवशी आणि चांगला योग असला ना तर खरंच वाचण्यासाठी 2-2.5 तास लागतात. एवढं वाचणंही सोपं नाही, म्हणजे तुम्हाला वाटेल की पारायण वाचणं म्हणजे तर 2-2 2.5-2.5 तास लागतात आणि एका जागेवर बसून वाचणं म्हणजे खूप अवघड काम असल्यासारखं वाटतं. तर परीच्या पप्पांना खूप म्हणजे आवड आहे बरं का स्वामींची आणि पारायणाची सुद्धा, तर ते आवडीने पारायण करत असतात. आणि स्वामी कधीच काही कमी पडून देत नाही बरं का. त्यामुळे ना स्वामींवर सगळ्यांनी विश्वास ठेवा आणि असेच पारायण तुम्हीसुद्धा करत जावा.
तर शाळेतून परी आली होती, त्यामुळे सकाळी जी रांगोळी काढली होती मी, तर त्याच्यावरती आमची राणी बसती येऊन. तर तिला रांगोळी काढल्यानंतर काय होतं काय माहिती की लगेच तिथं येऊन बसते, झोपते डायरेक्ट ती रांगोळीवरती. तर मग त्यानंतर परीने आल्यानंतर परत रांगोळी काढली आणि थोड्याशा क्लिप छोट्या मोठ्या झाल्या. व्हिडिओ काढताना थोड्याशा क्लिप छोट्या आडव्या आणि उभ्या झालेल्या आहेत, समजून घ्या सगळ्यांनी. आणि मग दोन्ही फोटोंना म्हणजे हार घालून घेतले आणि गुरुवारच्या दिवशी हार घातलं ना तर घरातलं वातावरण अजूनच छान वाटतं. तर म्हणलं छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते. तर मी आता गुळ पावडर घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि जे माझ्याकडे ओट्स होते, खोबरं कमी असल्यामुळे मी ओट्स घेतलेले आहे. आणि ड्रायफ्रूटमध्ये तुमच्या आवडीने घ्या, तरी पण मी आता काजू आणि बदाम घेतलेले आणि विलायची घेतलेली आणि हे आजचे ओट्स घेतलेले त्यातलेच. तर एक वाटीच्या अंदाजाने घेतलेले, तुम्ही तुमच्या सारांच्या प्रमाणे घ्या, तुम्हाला कितीचे बनवायचे. तर मला 21 मोदक बनवायचे होते, त्यामुळे मी भाजीच्या वाटीप्रमाणे घेतलं. तर मी आता तूप घालून घेत आहे आणि तूप तुमच्या अंदाजानुसार घाला, तुम्ही जास्त काही घ्यायला गरज नाही पडत बरं का, का तर मी साई पण घालणार आहे, त्यामुळे मी आता तूप थोडंसंच घातलेलं आहे. आणि जे आता खोबरं आणि ड्रायफ्रूट जे काजू बदाम होते त्याची मी पूड करून घेतली, तर ती पण त्यात घालून घ्यायची, विलायची पण त्यातच घालून घ्यायची, त्याच्यामुळे छान अशी फाईन पावडर होऊन जाते. आणि गोल्डन ब्राऊन भाजून घ्यायचे, त्यानंतर ओट्स घातलेले आहेत मी. आणि जरा व्हिडिओ झाला असं स्किप. आणि त्यानंतर मी थोडीशी साई घातली, जेवढी साई होती दुधावर तेवढी साई मी घातलेली, का तर एक जीव होतो. आणि तुम्ही समजा तुम्हाला मोदक जास्त दिवसासाठी करायचे असेल तर तुम्ही त्या साई नाही घालायची, असंच बनवलं तरी चालते, ते महिनाभर आरामशीर राहू शकतात. फक्त कसं होतं किती सारण म्हणजे महिनाभर राहू शकतं. आणि ती साई घातल्यामुळे आपल्याला लवकरच खाऊन टाकावं लागतं ते. आणि कसं आहे, मोदक म्हणजे टिकणारी गोष्ट नाही आपल्या घरामध्ये, लहान मुलं जिथं असतील तिथं पटकन मोदक संपले जातात, त्याच्यामुळे महिन्याची कशाला वाट पाहायची. तर मी म्हणलं चला इन्स्टंट बनवायचे आणि छान बनवायचे. तर मी थोडंसं दूध घातलेलं, अजून दूध घातल्यामुळे कसं होतं जरा छान असं एकजीव होतो आणि छान असं सारण पण होतं. आणि जसे तुम्ही गव्हाचे मोदक बनवता पिठाचे तसंच बनवायचे, फक्त आता काय झालं वेळ कमी असल्यामुळे परीने आणि राहुलने दोघांनी बनवलेले आहेत, तर आकार काय व्यवस्थित आलेला नाही, तुम्ही समजून घ्या, पण तुम्ही छान असे बनवा. तर मला स्वयंपाक हे करायचं होता आणि आरती म्हणायची होती, त्यामुळे दोघांना सांगितले, पण त्यांनी बऱ्यापैकी बनवलेत असं वाटते मला सुद्धा. आणि परीच्या पप्पा
<laughs>
तुमच्याकडे फिरवा, तुमच्याकडे. तिथं सगळं सांडवले, अख्खा रानात राडा करून ठेवले, असं उद्योग वाढून ठेवलेलं आहे बघा. काय करणार, वाढीवच उद्योग झाल्यामुळे खूप हसू यावरत नव्हतं बराच वेळ. परी तर म्हणली मी जे असते माझ्याच हातून सांडलं असतं तर मम्मीने खूप बडबड केली असती असं पप्पांना सांगत होती. तर पप्पा असल्यामुळे सुट्टी पप्पांना, एवढंसं काही नाही. एवढी भूक लागली होती ना, पण आहे ना हे सांडल्यामुळे सगळ्यांना हसूच आवरत नव्हतं. आणि असा उद्योग होतो बरं का कधीतरी. चला म्हणलं आता आरती पण म्हणून घ्यायची होती आणि बराच वेळ आमचा हसण्यातच गेला होता, तर त्यामुळे मग नंतर आरती वगैरे म्हणून घेतली आणि नैवेद्य दाखवून घेतला. आणि अगोदरच आरतीच्या अगोदरच नैवेद्य दाखवून घेतला, म्हणजे आपल्याला जेवणाच्या टायमिंगला तिथला नैवेद्य घेऊन सगळ्यांमध्ये आपण वाटून खाऊन घ्यायचा असतो तो नैवेद्य. म्हणजे कसं होतं, स्वामींचा आशीर्वाद स्वरूपात आपण जे आता दाखवलेलं आहे भाजी चपाती ते आपण खाऊन घ्यायचं असतं. तर म्हणजे मी तरी अशीच करते, माझ्या पूर्ण फॅमिलीला देते ते.
तर आजचा ब्लॉग पाहिला तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा, कमेंट.